नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ऑपरेशन सिंदूर बाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली जोरदार प्रतिक्रिया. भारतीय सैन्य दलानं ऑपरेशन सिंदूर राबवत पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. मध्यरात्री दीड वाजताच्या सुमारास पाकिस्तानच्या हद्दीत घुसून नऊ दहशतवादी तळांवर क्षेपणास्त्राचा मारा केला. यामुळे पाकिस्तानला चांगलीच धडकी भरली असून पाकिस्तानचे नेते वल्गना करताना दिसून येत आहेत. या हल्ल्यानंतर देशभरातून समाधान आणि आनंद व्यक्त होतोय. भारतीय आणि सैन्य दलाच्या पाठीशी असल्याचं सरकार, सर्वपक्षीय नेते सांगत आहेत, असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑपरेशन सिंदूरवर पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
ज्या अतिशय भयानक पद्धतीनं आमच्या बांधवांना मारण्यात आलं, त्यातनं जो एक संताप संपूर्ण भारताच्या मनामध्ये होता, आज निश्चितपणे भारतीयांना समाधान वाटतं आहे. आणि मी विशेष आभार मानेन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे, ज्यांनी या घटनेनंतर स्पष्टपणे सांगितलेलं होतं की अशी घटना आम्ही सहन करणार नाही, याचं उत्तर दिलं जाईल आणि एक अतिशय सबळ अशा प्रकारचं ताकदवर उत्तर आज भारतीय सेनेने दिलेलं आहे. यामध्ये जे काही सेनेचं ब्रीफिंग झालं ते आपण सगळ्यांनी ऐकलं आहे. कशा प्रकारचे हे अड्डे होते, हे कुठे कुठे होते आणि विशेषतः या मुंबईवर ज्यांनी हल्ला केला असे हफीज सईद असेल किंवा डेव्हिड हेडली असेल, अशा लोकांचं ज्या ठिकाणी प्रशिक्षण झालं तेही अड्डे आज नष्ट करण्यात आलेले आहेत. दहशतवादाच्या विरोधात एक प्रचंड मोठी लढाई भारताने या माध्यमातून केलेली आहे आणि हा नवीन भारत आहे, हा अशा प्रकारचे हल्ले सहन करणार नाही हे पुन्हा एकदा भारताने दाखवून दिलंय. आणि म्हणून मी भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो.
सर, भारताने दिलेल्या उत्तरानंतर अमेरिकेसह अनेक देश जे आहेत ते भारताच्या सोबत उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळेल.
भारताने गेल्या तेरा चौदा दिवसांमध्ये पहिल्यांदा सगळ्या देशांशी संपर्क करून जी पहलगामची घटना आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान कसा दोषी आहे याचे पुरावे दिले. हे आतंकवादी कसे पाक प्रशिक्षित होते याची माहिती दिली आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात ग्लोबल कम्युनिटी आपल्या बाजूने उभी आहे. प्रधानमंत्री असतील, परराष्ट्रमंत्री असतील, गृहमंत्री असतील किंवा रक्षामंत्री असतील, यांनी विविध देशांशी चर्चा करून कशा प्रकारे पाकिस्तानने हा हल्ला केलेला आहे हे त्यांना पटवून दिलं. त्यामुळे संपूर्ण जग आज भारतासोबत उभं आहे.
सर, राज ठाकरे म्हणतायत की युद्ध म्हणजे हल्ला नाही आहे, याला उत्तर.
पाकिस्तानमधला जो पंजाब प्रांत जो सगळ्यात महत्वाचा मानला जात होता, जिथे अतिरेकी खूप सुरक्षित होते, इतक्या अनेक वर्षांचा इतिहास आहे, परंतु त्याच भागामध्ये जाऊन अशा प्रकारे चोवीस हल्ले जे केलेत.
आपण जर बघितलं तर पाकिस्तानच्या उत्तरेपासनं दक्षिणेपर्यंत सगळीकडचे अड्डे हे नष्ट करण्याचं काम हे आपल्या लष्कराने केलेलं आहे आणि पाकिस्तानच्या आतल्या भागामध्ये जाऊन देखील हे अड्डे नष्ट करण्याचं काम आपल्या लष्कराने केलं आहे.